बनवू नका. या चार दिवस
हा
जुन्या पद्धतीनं पाचव्या दिवशी मालक येणार आहे, तिथून येऊन सविस्तर निर्णय घेणार आहे.
हा हा तुम्ही मिनिमम वेजेसनुसार त्यांना पगार देताय?
ते हा जो आता चार दिवस जो आहे जुना जो होता,
तुम्ही मिनिमम वेजेसनुसार त्यांना पगार देतायत का?
हो, जो कंटिन्यू आहे तोच चालू होणार आहे ना.
कंटिन्यू नाही, मिनिमम वेजेसनुसार तुम्ही त्यांना पगार देताय का?
आता तर चालू आहे.
साहेब, माझा प्रश्न काय आहे तर समजून घ्या. मिनिमम वेजेस माहिती आहे तुम्हाला काय आहे?
हा हो,
काय आहे? हा, गव्हर्नमेंटनी जो रेट ठरवून दिलेला आहे, तुमच्या ॲग्रीमेंटमध्ये जो आहे त्या रेटनुसार तुम्ही कंप्लायन्स करून त्यांचा पगार देताय.
आता सध्या तर चालू आहे.
कुठे?
आहे ना.
त्यांच्या मागच्या महिन्याचा पगार स्लिप दाखवा आणि त्यांच्या पी एफ कंप्लायन्स दाखवा, कुठे केलाय दाखवा.
पी एफचा नाही पी एफ नाही.
हा, कटत कसा नाही?
रेकॉर्डिंग करा, रेकॉर्डिंग.
द्या दादा दोन मिनिट. कसा कटत नाही पी एफ? का नाही कटत? लेबर ऑफिसर बोलवा, लेबर ऑफिसरला विचारू आम्ही पी एफ का नाही कटत तुमच्याकडून, बरोबर ना? का नाही? तुम्ही घेता ना गव्हर्नमेंटमधून घेता ना पी एफ घेता तुम्ही, एन एच आयचं काम करताय, कंप्लायन्स तुम्ही घेताय गव्हर्नमेंटकडून, मग एम्प्लॉईजला देत का नाही? त्यांचा ई एस I भरत नाही ना, त्यांचे वर्कमॅन कंपनी कुठे आहे?
पी एस I भरते.
कुठे आहे? थांबा दादा,
भरते.
तुम्हाला माहिती आहे का या भागामध्ये ई एस I ॲप्लिकेबलच नाही, मग काय भरताय तुम्ही? अहो साहेब, मला ह्या प्रश्नाचं उत्तर द्या, संगमनेरमध्ये E S I C applicable आहे का?
ते तुम्हाला
मग तुम्ही मॅनेजर म्हणून काम करताय, एवढे एम्प्लॉई म्हणजे तुम्ही असं उल्लू बनवता सगळ्यांना? कुठली कंपनी? बोगस कंपनी का? शासनाने असंच बोगस काम दिलंय का? का लेबरला पिळताय? काय नेमकं तुम्हाला माहित नाही? ई एस I C तुम्ही आता ई एस I C देतोय, तुम्हाला ई एस I C इथे ॲप्लिकेबलच नाही, काय देताय तुम्ही? पी एफ तुम्ही भरत नाही म्हणता, मग पी एफ भरत नाही तर तुमच्याकडे लेबर ऑफिसर बोलावला पाहिजे, तुमच्यावर कारवाई केली पाहिजे. कुठल्या बेसवर तुम्ही पी एफ नाही भरत? एवढे एम्प्लॉई काम करताय संगमनेर तालुक्यातले, का नाही भरला पी एफ तुम्ही आतापर्यंत? काय कारण सांगा ना तुम्ही, कारण सांगा ना. नाही बरोबर आहे म्हणजे काय? एकतर तुमचा टेंडर कॅन्सल व्हायला पाहिजे तेवढ्या गोष्टीवर, एम्प्लॉईचा पी एफ नाही आहे, त्या मागच्या एजन्सीकडून रिकव्हरी केली पाहिजे. आमदार साहेब येतात आमचे, बोला त्यांना तुम्ही का काय तुमचं कारण आहे? मी सांगतो ना तुम्हाला, तुम्ही काहीच करत नाही कंप्लायन्स, याचा अर्थ तुम्ही फक्त यांना पिळून राहिले सगळ्यांना. त्यांचा ऍक्सिडेंट झाल्याचं कोणाचं काय वर्कमॅन कम्पन्सेशन पॉलिसी आहे तुमच्याकडे? कुठली कंपनी आहे? आबरा का डाबरा कंपनी आहे का? घ्या लेबरला पिळा आणि द्या काढून द्या. हा, महायुतीचं सरकार आहे आता राज्यात बी देशात बी. तुम्ही ह्याच अशा जर भोंदूगिऱ्या करताय संगमनेर तालुक्यामध्ये, कुणाचं टेंडर? कुणाचं आहे?
हे टेंडर
कुठला आहे हा?
त्यांनी थर्ड पार्टी चालवायला दिलं आहे. जे आर आर
कुठली कंपनी आहे? थर्ड पार्टी ते चालवायला देतात म्हणजे लेबरचे पैसे ते मधल्या मध्येच खातात का?
जे
त्याचा आका कोण आहे साहेब? आका
कोण आहे आका? कोण आहे?
आका मग जाऊ द्या मोरे, तो R R I
जे आर आर company
हा,
नको, तो बिल्डर नको, ह्यो मेन
Jaswant Singh Rajbhar
कुठलं कुठलं कुठलं?
कोण आहे याच्यातला? राघू खाणारा.
मुंबईचा.
मुंबईचा. ते येतात इथे
चार दिवसात येणार.
चार दिवसात येणारे. टोल चालवायला घेतलाय मुंबईला राहून आपला संगमनेरचा टोल चालवतात. त्यांच्या कंप्लायन्स करत नाही. लेबरला म्हणजे फक्त पगारावर ठेवलंय, ज्यांचे पगार होते त्यांचे कमी केले. असं काय आहे एवढं? लेबर लॉ फॉलो करत नाही ना, पॉलिसी ना पी एफ नाही, काहीच नाही. का बरं? आपलं कोण आहे संघटनेचं साहेब? बोलवा ऑफिसरला फोन. हे जमणार नाही. बोलून घ्या तुमच्या मॅनेजमेंटशी, बोलवा त्यांना. भाऊ येतील, आमचे अमोल भाऊ आले ना तर तुमचा पुढचा निर्णय होईल. म्हणजे तुम्ही डायरेक्ट बुद्धू समजू राहिले या सगळ्या कामगारांना, काहीच घेणं देणं नाही त्यांना, बिचारांना नोकरीची गरज आहे, तुम्ही येडे समजू राहिले त्यांना. त्याला बोलवा त्या मालकाला, इथं कोण येतो, इथं बसून मुंबईला बसून गोट्या हाणू नको म्हणा, इथं ये. जर लेबर लॉ फॉलो करत नाही तर तुम्ही एवढ्या वर्षापासून टोल कसा चालू राहिले? काय देतात त्यांना तुम्ही मग? लेबरचा कंप्लायन्स नाही म्हणजे तुमच्यावर एफ आय आर दाखल व्हायला पाहिजे. तेच तर म्हणतो ना, तुमच्यावर एफ आय आर दाखल व्हायला पाहिजे एजन्सीवर पहिला. लेबर लॉ फॉलो केले नाही तुम्ही. किती वर्षापासून काम करता तुम्ही? एक्स मॅन लोक आहेत यार, तुम्हाला समजायला पाहिजे. एवढे मिलिटरीत देश सेवा करून आलेल्या लोकांनाही आपण पिळतोय का? हा
म्हणजे असं नुकसान नको
हा
नुकसान नको व्हायला, ते नुकसान लागतात ठीक आहे, पण याच्यानंतर आता भाऊ जेव्हा सांगतील ना अमोल भाऊ, बंद सगळ्यांचा निर्णय त्यांच्यावर, म्हणजे कोणावर म्हणायला नको ते म्हणतील त्यांनी
हा
नाही नाही, कोणी कोणाचा सांगण्याचं काही कारण नाही.
बंद केला विषय. हा बरोबर.
तुम्ही लेबर लॉ फॉलो करत नाही, भाऊंना सांगू आपण, लेबर लॉ फॉलो करत नाही तिथंच तुम्ही अडचणीत आहे, हे ध्यानात ठेवायचं तुम्ही. आम्हालाही माहित आहे काहीतरी लेबर लॉ चालतो म्हणून, लेबरला काय पिळायचं किती नाही पिळायचं हे तुम्ही म्हणजे याचा अर्थ तुम्ही पंधरा किती वर्ष झाले म्हणजे सहा सात नऊ नऊ वर्ष लोक काम करतात, काहीच नाही.
नऊ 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 वर्ष झाले, नऊ वर्ष.
अरे काय भंडारा बिंडारा आहे का?
आमची कंपनी तीन मागच्या
अरे तुमच्या आधी कोण होतं मग?
नाही, नऊ वर्षात आहे ना बरं का, पाच वर्ष बरं का
लेबरला पिळायसाठी आलोय का इथं आपण?
पाच वर्ष
सरपंच, पाच वर्ष
त्याने सर्व दिलं.
हॅलो, निघले नाही फॅसिलिटी भेटले पाच वर्ष.
आम्हाला सगळं फॅसिलिटी भेटत होत्या. पाच वर्षानंतर बंद झालं.
पाच वर्ष या सगळ्या सुविधा होत्या आम्हाला.
त्याच्यानंतरच्या कुठे ज्या पाच सात वर्षाच्या फॅसिलिटी कुठे आहे? म्हणजे तुम्ही खाल्ला त्या
नाही नाही, हे आले ते बंद झालं.
ज्या मी काय म्हटलो, ज्या एजन्सीनी हे केलं प्रताप सगळा त्यांना इथं बोलवा, त्याच्याशिवाय कुठलाच नाही. लेबर ऑफिसर येईल, लेबर ऑफिसरला तुमच्या कंप्लायन्स दाखवायच्या तुम्ही केलेल्या, त्याच्यानंतर तुमचा निर्णय, तोपर्यंत नाही.
यांची कंपनी आली, सगळं बंदच झालं.
हा
कंपनी यांची आली, सगळं बंद झालं.
हां, आज हिवरगाव पावसा टोल नाका इथे जे कामगारांचं आंदोलन चालू आहे, जे उपोषण कामगारांनी पुकारलं आहे, त्या संदर्भात आम्ही इथे आलो होतो. संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल भाऊ खताळ या ठिकाणी आले होते आणि भाऊंनी सांगितलं की कुठल्याही कामगाराला या कंपनीने जे ठेका घेतलेला आहे, ही थर्ड पार्टी कंपनी आहे, तिथे प्रीती बिल्डर्स काहीतरी नाव आहे त्याचं, आणि त्या प्रीती बिल्डरनी थर्ड पार्टीला हे काम दिलेलं आहे. परंतु माझं म्हणणं असं आहे की या ठिकाणी की लेबर लॉजचं कुठलाही फॉलो केला जात नाही आहे किंवा लेबर लॉज कुठलाही कुठल्याच प्रकारे या ठिकाणी फॉलो केला जात नाही आहे. ना एम्प्लॉईजला पी एफ दिला जातोय, ना ई एस आय सी दिला जातोय, ना कुठल्याच, ना तर वर्कमॅन कंपन्सेशन पॉलिसी दिली जाते, ना वीकली ऑफ दिले जातात. फक्त लेबरची पिळवणूक या ठिकाणी केली जाते असं मला या निदर्शनास येत आहे. कंपनीच्या मॅनेजमेंटशी आम्ही बोललो, कंपनीच्या मॅनेजमेंटचं म्हणणं आहे की आम्ही कंप्लायन्स करतो, पण कुठल्याही प्रकारची कंप्लायन्स या ठिकाणी करताना आम्हाला दिसलेलं नाही. अमोल भाऊंनी विचारलं, त्यांना पेपर विचारले, त्यांच्याकडे कुठल्याच प्रकारचे पेपर उपलब्ध नाही आहेत. त्यांच्याकडे ना ई एस आय सीचे पेपर उपलब्ध आहे, ना पी एफचे पेपर उपलब्ध आहे. गेल्या चार पाच वर्षांपासून लेबर इथे काम करतायत, पण एकाही एम्प्लॉईला यांनी P F E S I सीच्या कंप्लायन्सेस दिलेल्या नाही आहेत. याचा अर्थ शंभर टक्के लेबरला पिळवण्याचं काम या टोल नाका अथॉरिटीकडून केलं जात आहे आणि शासनाचा टोल नाका आहे, शासनाने अधिकृत ठेका देऊन दिलेला टोल नाका यांना गव्हर्नमेंटच्या लिगल कंप्लायन्स करणं ॲप्लिकेबल होतं, परंतु त्यांनी केलेलं नाही आहेत. आता आज आपल्या तालुक्याचे आमदार अमोल भाऊंनी सांगितलं की सोमवारी या संदर्भात बैठक आयोजित करण्यात आलेली आहे. त्या ठिकाणी लेबर ऑफिसर तसेच नॅशनल हायवेचे ऑफिसर्स बोलवण्यात आलेले आहेत. त्यानंतर या गोष्टीवर निर्णय घेतला जाईल आणि मला आश्वासन आहे, मी आश्वासित करतो या निमित्ताने की कुठल्याच एम्प्लॉईला या ठिकाणी अमोल भाऊ कमी करू देणार नाही, अन्यथा हा टोल नाका भारतीय जनता पार्टी आणि महायुती चालूच देणार नाही. या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
कामगार.